Khanapur Atpadi मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने आटपाडी येथील गलाई बांधव तमिळनाडू राज्याचे मराठा सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष, सर्वसामान्यांचे आधारस्तंभ माननीय संभाजीशेठ पाटील हे खानापूर आटपाडी मतदारसंघातून दंड थोपटणार असून त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराची गुप्त यंत्रणा टाईट केली आहे. या उद्देशाने संभाजी पाटील व त्यांचे सहकारी गलाई बांधवांच्या भेटीला परराज्यात रवाना झाले आहेत. यावेळी संभाजी शेठ पाटील यांचे गलाई बांधवांतून जोरदार स्वागत होत असून आपल्या हक्काचा आमदार करायचा असा ठाम निश्चय गलाई बांधवांनी घेतला. यावेळी संभाजी शेठ पाटील म्हणाले की खानापूर आटपाडी व विसापूर सर्कलचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी व आमच्या दैवत प्रतापदादा शेठ साळुंके यांच्या निधनानंतर गलाई बांधवांना कोणीच वाली उरलेला नाही. अनेक वेळा गलाई बांधवांवर पोलिसांकडून त्रास दिला जात आहे व त्यांची कोणतीही दखल घेतली जात नाही. गलाई बांधवांचा हक्काचा आमदार व्हावा या उद्देशाने मी मतदारसंघातून उभा राहणार आहे. या कामी सर्व गलाई बांधवांचा मला पूर्णपणे पाठिंबा. यावेळी सर्वच गलाई बांधवांनी संभाजी शेठ पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचे आवर्जून सांगितले. यावेळी संभाजी शेठ पाटील म्हणाले की गलाई बांधवांच्या दैवत माननीय प्रतापशेठ साळुंके यांचे स्मारक व गलाई भवन सुसज्ज असे उभा करणार असल्याचे सांगितले.